नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशन मध्ये आणि माझं नाव आहे सपना पाटील. आणि आजचा जो व्हेरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे ना, अगदी सुंदर तुम्हाला व्हेरायटी दाखवणार आहे. आधी मला तुम्ही सांगशाल की मी कशी दिसते, कमेंटमध्ये मला नक्कीच सांगशाल आणि माझ्यासोबत तुम्हाला मी जे प्रॉडक्ट दाखवते ते कसे वाटले तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगशाल आणि पुढचा कुठला व्हिडिओ बनवायचा आहे तेही मला नक्की सांगशाल. तर स्टार्ट करूया आपला आजचा व्हिडिओ. अगदी सुंदर आजची व्हेरायटी जी आहे ना तुम्हाला नक्कीच आवडणार, एवढी मला गॅरंटी आहे. तर कुठल्या प्रकारचे कन्सेप्ट आपल्याकडे आले आहेत ते आपण बघणार आहेत. आधी ती जो कन्सेप्ट आहे ना तो कन्सेप्ट मी दाखवणार आहे. अगदी युनिक, आता ट्रेंडिंगमध्ये खूप चालू आहे आणि खूप कस्टमर मागणी करतायत याची, म्हणून मी हा जो कन्सेप्ट आणलाय ना अगदी सुंदर याचा कलर आहे आणि पॅटर्न सुद्धा तुम्हाला खूप सुंदर असा भेटून जात असतो. मी ही साडी पूर्ण तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे की कशा प्रकारे हिचा पॅटर्न तुम्हाला भेटून जात असतो आणि जो बुट्टा कन्सेप्ट आहे ना तो सुद्धा तुम्हाला अगदी सुंदर राऊंड पॅटर्न मध्ये तुम्हाला हा भेटून जातो. आणि सिल्वर मध्ये असं नाही की तुम्हाला हीच प्रिंट भेटणार आहे, हेच कलर भेटणार आहे, तुम्हाला भरभरून कलेक्शन भेटून जाणार आहे. अजमेरा फॅशन मध्ये एवढ्या साड्या तुम्हाला भेटून जाणार आहेत, म्हणजे हर एक प्रॉडक्ट तुम्हाला भेटून जाणार आहे. साडीमध्ये जर का विचार केला ना आपण तर सिल्क साडी, पट्टू साडी, पटोला साडी, खूप सारे पैठणी साडी आहे, सिल्क साडी आहे, बनारसी सिल्क आहे आणि जी मी वेअर केलेली आहे ती सुद्धा आपल्याकडे भेटून जात असते. म्हणून अशा प्रकारचं जर कन्सेप्ट तुम्हाला ठेवायचं असेल, नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आणि हा जो व्हेरायटी मी तुम्हाला दाखवत आहे ना अगदी हेवीमध्ये आहे आणि सुंदर असं याचा पॅटर्न आहे. तुम्ही बघत असतील पूर्ण म्हणजे याच्यामध्ये काम केलंय, सिल्वर जो धागा असतो ना सिल्वर धाग्याचं काम याच्यात तुम्हाला भेटून जातं आणि पूर्ण हेवी लुक आहे, म्हणजे हा रिच लुक तुम्हाला भेटून जातो आणि पूर्ण जाल कन्सेप्टचं याचं काम दिलं गेलंय. याच्यात तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे असते, म्हणजे तुम्ही विचार करत असतील की याच्यामध्ये तुम्हाला पाच पिसांचा सेट, सहा पिसांचा सेट भेटून भेटून जातो, म्हणजे तुम्हाला सिंगल पीस नाही भेटणार आहे, तुम्हाला सेट टू सेट वस्तू घ्यायची असते. तर दुसरा जो प्रॉडक्ट आहे ना तो मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आधी मी तुम्हाला बोलली होती की कशा प्रकारे सेट असतात. आता म्हणजे हे साडीचं नाव तुम्हाला भेटून जातं आणि सहा पिसांचा हा सेट आहे, तर सहा कलर तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात. आणि कलरांची गोष्ट करू ना मित्रांनो, खूप सारे कलर इथं भेटून जातात. म्हणजे साडी जी आहे ना तुम्हाला जिथे नजर जाणार ना तिथे तुम्हाला साडीच दिसणार आहेत आणि प्रॉडक्ट तुम्हाला खूप सारे आणि कलर पण खूप सारे भेटून जात असतात. तर हा जो सॅम्पल आहेत ना सगळे मी तुम्हाला वन वन हे सगळे सॅम्पल दाखवते, पण ही जी व्हेरायटी तुम्ही म्हणजे परचेस करायला येणार ना तेव्हा तुम्हाला ही जी व्हेरायटी आहे ही सेट टू सेट तुम्हाला घ्यावं लागेल. आणि अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातात. आणि कलर चार्ट सुद्धा तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात. जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला आहे ना तर अशा प्रकाराचे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. अगदी सुंदर व्हेरायटी तुम्हाला भेटून जाते आणि गोल्डन धाग्याचं याच्यात काम केलं गेलंय. वाव, हा जो कलर आहे ना अगदी सुंदर याचा कलर आहे आणि रेड कलर याच्यात दिला गेलाय. याच्यात सुद्धा तुम्हाला पूर्ण गोल्डनचं जे काम आहे ना, म्हणजे गोल्डनचा धागा आहे ना, त्याचं काम केलं गेलेलं आहे. आणि अगदी सुंदर मी तुमच्यासाठी हर वेळेस वेगळे वेगळे व्हेरायटी आणत असते, वेगवेगळे कन्सेप्ट आणत असते. जो आजचा जो पॅटर्न आहे ना हे सगळे सिल्क पॅटर्न आहेत, म्हणजे तुम्हाला याच्या पूर्ण सिल्क पॅटर्न मध्ये खूप सारी व्हेरायटी भेटून जाते, खूप सारे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातात. असं नाही की तुम्हाला मी जे दाखवते तेच कन्सेप्ट भेटणार आहेत, खूप सुंदर असे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातात फक्त अजमेरा फॅशन मध्ये. कुठंही तुम्हाला पूर्ण भारतामध्ये किंवा बाहेरही तुम्ही कुठं जाणार ना तर तुम्हाला एका ठिकाणी एवढ्या सगळ्या वस्तू जे आहेत ना, म्हणजे sari, undergarment, menswear, kidswear, gown, lehenga जे पण आहेत ना ते कुठेही नाही भेटणार आहे, ते फक्त भेटणार आहे तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये. जर का तुम्ही अजमेरा फॅशन मध्ये येणार ना तर तुम्हाला असं वाटणारच नाही की आपण म्हणजे दुसऱ्या ठिकाणी आलो आहे, तुम्हाला एकदम घरच्यासारखं वाटत असतं. आणि आमचे सेल्समॅन जे असतात ना ते तुम्हाला गाईड करत असतात प्रॉपर तरीकेने, तुम्हाला सगळ्या तरीकेने काय रेंज लावायला पाहिजे, कुठला फॅब्रिक आहे, सगळं काही तुम्हाला सांगत असतात. आणि मित्रांनो तुम्ही बघत असतील हे जे कन्सेप्ट आहेत ना खूप चालत असतात, तुम्ही बघत असता याचा जो लुक आहे ना तुम्ही बघा, हा जो लुक आहे ना ग्रीन आणि पिंकचा कन्सेप्ट दिला गेलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण छोट्या बुट्टीचं म्हणजे गोल्डन धाग्याचं काम केलं गेलेलं आहे. आणि तुम्ही बघत असतील ग्रीन कलरचा याचा सुंदर असा पल्लू दिला गेला आहे. म्हणजे व्हेरायटीची गोष्ट करू ना तुम्हाला खूप सारी व्हेरायटी अजमेरा फॅशन मध्ये भेटून जात असते. हे फक्त मी तुम्हाला दाखवले होते सॅम्पल. आता जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल, तुम्ही विचार केला असेल की मला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तर एकदा तरी तुम्ही अजमेरा फॅशन मध्ये या व्हिजिट तरी करून जा की तुम्हाला इथले कन्सेप्ट कसे वाटतात, कसे तुम्हाला प्रोडक्ट इथे चालणार आहे, तुमच्या एरियामध्ये कसे चालणार आहेत, किंवा तुमच्या शॉपमध्ये पहिल्यापासून जर असेल तुमचे शॉप तर कशा प्रकारे कन्सेप्ट तुम्हाला ठेवायला पाहिजे हे तुम्ही एक वेळेस व्हिजिट तरी करून जा. जर का तुम्ही नाही येऊ शकत आहे तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि पीडीएफ तुम्ही मागवू शकतात की कशा प्रकारे कन्सेप्ट आहे आणि याचा रेट काय आहे, किती पिसांचा सेट आहे, तुम्हाला हे सगळं पीडीएफ मध्ये मेन्शन केलं गेलेलं असतं. म्हणून मित्रांनो जर का तुम्हाला Surat मध्ये अजमेरा फॅशनमध्ये जर का यायचं असेल तर तुम्हाला रेल्वे स्टेशनहून रेल्वे स्टेशनला जर का तुम्ही आले तिथून फक्त दोन तीन किलोमीटरचा रस्ता आहे, ऑटोने यायचं असतं तुम्हाला, कशा रीतीने पण तुम्ही येऊ शकतात. Raghukul Textile Market तुम्हाला दिसणार आहे, तिथं थर्ड फ्लोअरवरती यायचं आहे अजमेरा फॅशन. आणि तुम्हाला सोबत I D card आणायचे, म्हणजे तुम्हाला आधार कार्ड आणायला विसरू नका, कारण आधार कार्ड ते एंट्री करण्यासाठी लागत असते, म्हणून तुम्ही आधार कार्ड नक्कीच घेऊन या, नाहीतर दुसरं तुमचं पॅन कार्ड वगैरे असेल तेही सुद्धा चालणार. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच सांगशाल कमेंटमध्ये. बेल आयकन करायला विसरू नका, कारण तुम्हाला जे पण अजून नवीन कन्सेप्ट येणार ना ते मी नक्कीच तुमच्याशी शेअर करणार आणि तुम्हाला नक्कीच माहिती पडणार. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. जातोया, नमस्ते.